धनगर समाज संघर्ष समिती महाराष्ट्र राज्याचे जिल्हाध्यक्ष रमेश सरक यांच्या नेतृत्वात मेंढी चराई जागेवरील अतिक्रमण काढा, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. याबाबत वृत्त असे की गेल्या अनेक दिवसांपासून धनगर समाज संघर्ष समिती महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून जिल्हाध्यक्ष रमेश सरक यांच्या नेतृत्वात गेल्या अनेक दिवसांपासून या ठिकाणी मेंढपाळ ठेलारी समाज बांधवांसाठी मेंढी चराईसाठी शासनाने दिलेली जागा ही अतिक्रमित झाल्याने वेळोवेळी निवेदन देण्यात आली. सदर अतिक्रमण काढण्यात यावे अशी मागणी करण्यात आली असून त्या संदर्भात आज दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. तर साक्री तालुक्यातील पेटले, ऐचाडे, इंदवे, डोंगराडे, खोरी, जामदे, आखाडे, फोपादे, भागापूर, दुसाने, काळमदेव, हट्टीखुर्द, टेंबे, भडगाव, वरदाने, दिगावे पैकी तानाजीनगर, सालटेक या गावांना मेंढी चराईसाठी शासनाने उपलब्ध करून दिलेले क्षेत्र मेंढपाळांना गावोगावी जाऊन वन अधिकारी व एस आर पी फोर्स यांच्या मार्फत दाखविण्यात या दाखविण्यात यावे. कारण बऱ्याच ठिकाणी सदरील जागा ही अतिक्रमित करण्यात आली असून गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून शासनाने मेंढपाळासाठी मेंढ्या चारण्यासाठी क्षेत्र उपलब्ध करून दिलेले असून तरी देखील वन अधिकारी व अतिक्रमणधारक मेंढ्या चारण्यासाठी सतत खोट्या नाट्या केसेस करून मेंढचाऱ्यांना मेंढ्या चारण्यासाठी त्रास देत असतात. तसेच वन दावा समिती प्रांताधिकारी धुळे जिल्हा यांच्या मार्फत वन दाव्याची चौकशी करून पात्र व अपात्र दाव्याची यादी व माहिती धुळे जिल्हा व साक्री तालुक्यातील धनगर समाज संघर्ष समितीचे अध्यक्ष यांच्याकडे माहिती द्यावी व धुळे जिल्हा वन समितीने पात्र दाव्यांना आदेश देताना पात्र दावेदारांची वडिलोपार्जित जमीन आहे किंवा नाही याबाबत तलाठी व सर्कल यांच्यामार्फत चौकशी करून दोन हेक्टर पर्यंत दावे मंजूर करण्यात यावेत. सदर दावेदारांनी दहा ते वीस हेक्टर पर्यंत जमीन बळकावली असून मेंढपाळांना मेंढ्या चारण्यासाठी अडचण येत असते. मेंढपाळांच्या राखीव क्षेत्रावर दावेदारांनी अतिक्रमण केल्याने या विविध गावातील अतिक्रमण हे एस आर पी एफ फोर्सद्वारे त्वरित काढण्यात यावे. तसेच मेंढपाळ बांधवांना लवकरात लवकर राखीव क्षेत्र न दाखविल्यास तसेच अतिक्रमण क्षेत्र मोकळे न केल्यास जिल्हाधिकारी कार्यालय येथे मेंढ्यांसोबत बिराड मोर्चा काढण्यात येईल असा इशारा या निवेदनातून देण्यात आला. तर यावर जिल्हाधिकारी महोदय यांनी दोन दिवसात यावर तोडगा काढू असे आश्वासन आश्वासन दिले असल्याचे समजते. तर यावेळी मोठ्या संख्येने मेंढपाळ समाज बांधव उपस्थित होता. याबाबत अधिक माहिती ग्रामपंचायत महिर सरपंच रमेश सरक यांनी वृत्तवाहिनीशी बोलताना दिली.
दरवेळेस आम्ही काय करतो, आमच्या ताकदीने आम्ही जातो.
दिली
जर आठ दिवसामध्ये न्याय नाही भेटला तर आपल्याला त्यांना इशारा देईल, आपण मेंढ्या गोड्यांनी कचेरीवर येऊ साहेब वासरा देले. आठ दिवसामध्ये आपल्याला सिंग साहेबांनी शब्द दिले, कारण दोनच दिवसाचा टाइम देईल आपल्याला. तो म्हणे दोन दिवसामध्येच मी घेतो, काय करायचं. आपण जी एस आर पीची मागणी करेल, आमची मेंढपाळ जंगलामध्ये अतिक्रम काढायला जाणार नाही. आम्हाला शंभर टक्का एस आर पी पाहिजे. एस आर पी आणि फॉरेस्ट यांना लावूनच आपण जंगल खाली करणार आहेत. त्याच्यामुळं तुम्ही सर्वांनी संघटित राहिलं तर हा विजय आपला होणार आहे. बाकी ठिकाणी आपल्या गावांना बाकी गावांना न्याय भेटून गेला, ते गावं संघटित आहेत म्हणून त्यांना न्याय भेटून गेला. तसंच तुम्हाला जे तुमच्या गावाचे जे पाच दहा गावांचा जो अडचण आहे, असं जसं आज आपण एक जुगामध्ये इथं आलो, येणाऱ्या टाइम जर एक जुगात अजून यायची वेळ आली तर आपल्याला अजून सुद्धा एक एक दोन धाव यावं लागेल. एवढं गृहीत धरा. आणि आजचं निवेदन आपण कलेक्टरला यांना दिलं, तुम्ही सर्व आलात, सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो.